नमस्कार शेतकरी बांधवांनो, 2023-24च्या थकीत पीक विम्याच्या भरपाईची रक्कम अजूनही शेतकऱ्याला मिळाली नाही. 31 ऑगस्ट पूर्वी पीक विम्याची रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर जमा यावी असे निर्देशही राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली होती. पण 31 ऑगस्ट आला आणि गेला, पण अजूनही 2023-24चा pik vima शेतकऱ्याला मिळालेला नाही. यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठी नाराजी आहे. राज्यातील 21,45,665 शेतकऱ्याला आणखीन बी पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही. थकीत रक्कम 2306 कोटी असून सरकारकडून कंपनीला देण्यात आली तर ती वितरित करण्यात येते. राज्यातील शेतकऱ्यांना 2023-24 pik vima मंजूर आहे की नाही हे सुद्धा माहीत नाही. ते माहीत होण्यासाठी आपण चला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहू. सर्वात प्रथम आपल्याला गुगलवर टाकायचे आहे pik vima. आपल्याला 2 नंबरला दिसन फार्मर लॉग इन या बटनावर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाक सेंड OTP वर क्लिक करायचे आहे. आपल्याला OTP टाकून घ्यायचा आहे आणि या सबमिट या बटनावर क्लिक करायचे आहे. तुम्ही जर नवीन रजिस्ट्रेशन करीत असाल तर एक आधारचा एक OTP मागेन, तो पण टाकून घ्यायचा आहे. मी अगोदर रजिस्ट्रेशन केलेले आहे त्यामुळे मला मागित नाही. त्यानंतर असा एक इंटरफेस येईल. इंटरफेस आल्याच्या नंतर या 3 लाईन दिसतील, त्या लाईनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ऍप्लिकेशन या पर्यायावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर वरी आपलं संपूर्ण नाव दिसेल, पॉलिसी डिटेल. तर आपण 2023चा आपण सर्च करणार आहोत. आता वर्ष टाकून घ्यायचं आहे 2023. त्याच्यानंतर खाली इथं रब्बी खरीप आपल्या मनात जे आपल्याला जो पिकाचा खरीपचा करायचा असेल काय रब्बीचा स्टेटस चेक करायचा आहे, दोन्हीचं पण चेक करू शकता. तर मी इथं रब्बी टाकून घेतो. आपण जेवढा पीक विमा भरला तेवढ्या पॉलिसी भरल्या त्या सर्व इथं दिसून जातील. आपल्याला ज्या पॉलिसीचा स्टेटस चेक करायचा आहे त्या पॉलिसीला क्लिक करायचं आहे. खाली आपली पॉलिसी दाखवून जाईल, पॉलिसी नंबर, ती एरिया भरलेला आहे व कोणतं पीक भरलेलं आहे सर्व काही दिसून जाईल. त्यानंतर शेवटचा पर्याय क्लेम डिटेल्स या पर्यायावर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला दिसून जाईल की कोणत्या बँक खात्यामध्ये आपले पैसे गेलेले आहेत, आपण कधी क्लेम केलता तो डेट दिसून जाईल आणि आपल्याला किती अमाऊंट भेटले ते बी तिथं दिसून जातील. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.